मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आगामी निवडणुकीबाबत नुकतंच एक वक्तव्य केलंय. विधिमंडळ अर्थात विधानसभा ही मुदतीच्या आत अस्तित्वात येईल असं त्यांनी वक्तव्य केलंय. त्यामुळे आता प्रत्येक मतदारसंघात महत्त्वपूर्ण हालचाली सुरू झाल्यात. त्यातच आता श्रीगोंदे मतदारसंघातील परिस्थिती कशी असणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. याचं कारण म्हणजे बबनराव पाचपुते यांना तिकीट मिळणार नसल्याच्या चर्चा. नागवडे यांच्यासाठी श्रीगोंदे मतदारसंघावर अजितदादांनी दावा सांगितल्याच्या चर्चा आहेत. तसेच इच्छुकांच्या भाऊगर्दीनं होणारी चौरंगी लढत आदी कारणांमुळे हा मतदारसंघ चर्चेत आलाय. येथे खरोखर कुणाची लढत होईल, लढत दुरंगी की चौरंगी होईल, बबनराव पाचपुते यांना तिकीट नाही दिले तर कुणाला तिकीट दिले जाईल, पाचपुतेंचा श्रीगोंदेत होल्ड किती आहे, या प्रश्नांचाच आढावा घेणार आहोत आपल्या nagar news 24 या यूट्यूब चॅनलमध्ये. नमस्कार, मी अमोल गायकवाड, आपण पाहत आहात nagar news 24. मित्रांनो, श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघात इच्छुकांची संख्या मोठी असल्यानं येथे दुरंगी नव्हे तर चौरंगी लढत होण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. दोन्ही आघाड्यांमध्ये जेथे ज्या पक्षाचा आमदार तेथील जागा त्याच पक्षाला सोडण्याचा फॉर्म्युलाही ठरलाय. परंतु श्रीगोंदा मतदारसंघात आमदार बबनराव पाचपुतेंची तिकीट कटणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. त्यांचे सख्खे पुतणे शिवसेनेचे उपनेते साजन पाचपुते यांनीही विधानसभेसाठी दंड थोपटलेत. महाविकास आघाडीकडून ठाकरेंच्या शिवसेनेकडून साजन पाचपुते यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झालाय, तर दुसरीकडून आमदार बबनराव पाचपुतेही लढण्याच्याच तयारीत आहेत. राष्ट्रवादीच्या अनुराधा नागवडे यांनीही मतदारसंघ पिंजून काढलाय. आता येथे महाविकास आघाडीचा विचार जर केला तर श्रीगोंदा मतदारसंघ ठाकरेंच्या शिवसेनेला गेलाय हे जवळपास कन्फर्म झालाय. त्या अनुषंगानं शिवसेना उपनेते साजन पाचपुते यांना ताकद देण्याचे काम पक्षाकडून सुरू झालंय. खुद्द खासदार संजय राऊत यांनी श्रीगोंद्यात हजेरी लावत श्रीगोंद्यात मशाल पेटण्याचे आवाहन श्रीगोंदेकरांना केलंय. तर दुसरीकडे महायुतीमध्ये विद्यमान आमदार बबनराव पाचपुते, नागवडे हे दोघे रेसमध्ये आहेत. पाचपुते यांनी विविध कार्यक्रमांच्या माध्यमांमधून आपण निवडणूक लढवणारच असल्याचा मेसेज दिलाय. भव्य कार्यक्रमांचे आयोजन करून शक्ती प्रदर्शनही केलंय. बबनदादा यंदा आमदारकी लढवणारच असल्याचं त्यांच्या समर्थकांकडून सांगितलं जात आहे. परंतु सध्या येथे बबनराव पाचपुते यांच्याऐवजी त्यांचा मुलगा विक्रम पाचपुते याचं नाव चर्चेत आहे. भाजपकडून पाचपुते यांनाच तिकीट मिळणार व विक्रम पाचपुते उभे राहणार अशी चर्चा जोर धरू लागली आहे. त्यामुळे आता नागवडे यांचं नाव देखील या रेसमधून मागे पडू लागलंय. त्यामुळे येथे आता पाचपुते वर्सेस पाचपुते अशीच लढत होते की काय? आमदार बबनराव पाचपुते हे एकोणीसशे ऐंशी पासून विधानसभेचे प्रतिनिधित्व करत आहेत. जनता पक्ष, जनता दल, काँग्रेस, अपक्ष, राष्ट्रवादी आणि भाजपाकडून ते निवडून गेलेले आहेत. त्यांनी आजवर श्रीगोंदे मतदारसंघात मोठा विकासांचा डोंगर उभा केला आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये बहुतांशी बबनराव पाचपुते यांचा होल्ड आहे. तसेच एकनिष्ठ कार्यकर्त्यांची मोठी फौज त्यांच्या पाठीशी आहे. कारखान्यांच्या माध्यमातून त्यांची शेतकऱ्यांशी देखील नाळ जोडली गेली आहे. त्यामुळे त्यांचा होल्ड मोठा आहे. त्यामुळे वर्षानुवर्ष त्यांची मदत मिळालेली जनता यावेळी पाचपुते कुटुंबियांना साथ देईल असं म्हटलं जातं. दुसरीकडे साजन पाचपुते हे देखील कच्चे खिलाडी नाही आहेत. महाविकास आघाडीची ताकद व युवा वर्गाची साथ यांच्यासोबत असणार हे नक्की. त्यामुळे ही फाईट नक्कीच टाईट होईल हे देखील खरं. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी nagar news 24 या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.